हे म्या टाकलेल्या फटाकड्याच्या दुकानीमुळं इकडं मग Diwali साजरी करायची राहते का काय नुभव. आता आता फार विषयच असा झाला होता, इकडं फटाकड्या दुकान सांभाळावं का घराला दिवे लावायला जावं. तर नमस्कार मंडळी, मी आनंद गोपरे. टपक्यास फटाकड्याचं दुकान बिकान आवरून घेतलं, घरी येऊन मस्तपैकी फ्रेश बीच झालो आणि Diwali ला आणलेले ना नवीन नवीन कोरे खट कपडे घालून घेतले. देवाला दिवे लावण्यासाठी मी एकटाच नाही तर माझे भाऊ सुद्धा आले होते. पण पब्लिक त्यातला आपला एक छोटा भाऊ पण व्लॉगर आहे बरं का. आणि आमच्या घरी Diwali ची सुरुवात तेव्हाच केली जाते जेव्हा देवाला दिवा लावला जातो. मग काय मस्तपैकी मारुतीरायाला दिवा लावून दीपावलीच्या शुभेच्छा देऊन टाकल्या. मारुतीरायाचं दर्शन झाल्यानंतर गावात असलेल्या भोनाईच्या दर्शनाला आलो होतो.
तर नमस्कार मंडळी, मी आनंद गोबरे, तुम्हाला व तुमच्या परिवाराला या तुमच्या भावाकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दर्शन झाल्यानंतर तेवढ्यात आपल्याला आपली फॅन फॉलोईंग भेटली आणि त्यांना पण दीपावलीच्या शुभेच्छा देऊन टाकल्या.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, आनंद भाऊला सपोर्ट करा. धन्यवाद.
देवळातून घरी आलो तेवढ्यात पोरांचा नाद लागला की आपल्याला आता एक पॅराशूट उडायचं. ते वरती तर गेलं बरं का, पण आता तुम्हाला तर आपलं नशीब माहितीच आहे, ते डायरेक्ट तिथं नारळातच जाऊन अटकलं. सांगायचं तात्पर्य एकच, देवदेव किती का करा, नशिबा पुढं काय कोणी जात नाही. पण पब्लिक जाऊ द्या, मनावरती काय कोणी घेऊ नका. आणि जर घ्यायचंच असेल तर तेवढं तुमच्या भावाला पहिलं फॉलो करून घ्या. आता एवढं आपलं फटाकड्याचं दुकान होतं म्हणल्यावर घरी काय फटाकड्याची कमीच नसणार आहे. मोकार फटाकडे वाजली, एक संपला का आणि दुसरा, दुसरा संपला का आणि तिसरा, नुसते फटाकडेच फटाकडे होते आपल्या घरी. आता आमच्या खानापूरमध्ये लागलेलं भारत पाकिस्तानचं युद्ध, अर्धे रस्त्याच्या पलीकड तर अर्धे रस्त्याच्या अलीकडे. भारतातून पेटलेली तोप डायरेक्ट पाकिस्तानमध्ये जाऊन पडत होती, म्हणजे विषयच घ्यायचा नव्हता तिथं. पण आमच्या गावातले जेवढे जवान होते ना तेवढे बिना भरतीचेच पास झालेले होते. बिनबोबटच सद्दमन तोप तिकडे पाकिस्तानमध्ये सोडित होते. पण पब्लिक जाऊ द्या, तुम्हाला काय वाटतंय भारत पाकिस्तान युद्धात कोण जिंकला असेल बरं का, तेवढं कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि तुमच्या भावाला फॉलो करायचं काय विसरू नका.